जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा सकाळी 9:30ला सुरू करतोय. तर आता आले सकाळचे पाणी आले, सकाळी 6 वाजता आले पाणी. तिकडे बघा सगळं. किती वाजता आलं? तर इकडे पाईप लावलेत, पाणी भरायला गेले ना. आणि इकडे बघा किचनमध्ये आई चपाती करायला लागली आणि सोनाली काय करते बघा.
काहीच नाही.
आणि आत्ताच मी सोनाली देवाला जाऊन आलो. तर मित्रांनो बघा झाला नाश्ता वगैरे, आता सोनाली डबा दिले मला. तर इकडे बघा आई बसले, म्हणजे काम चालू आहे सगळ्यांचे. तर चला मग आता झाले 10 वाजले बघा, चला जाऊ दुकानी. चला bye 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 bye.
काम चालू म्हणजे अजून बसले.
चला मग मित्रांनो दुकानी जाऊ. पडल्या बघा ऊन, आता 10 वाजले की ऊन पडला. तर मित्रांनो बघा आलोय दुकानात. तर चला मग सर्वात आधी आवरावरी करून घेऊ, मग पूजा करायचा, मग रेग्युलर कामं आपले असतात. तर चला मग. तर मित्रांनो बघा आता वाजले संध्याकाळचे 8:30. तर दुकानात बसलोय निवांत. तर अजून एक अर्धा तास चालू असतं दुकान. तर मस्तपैकी बघा आता संध्याकाळी रात्रीचं वातावरण भारी दिसतं एकदम. चला मग दाखवतो तुम्हाला कसं वाटतं बघा एकदम. तिकडे बघा सुजल कुठे फिरतोय. ए सुजल कुठे जातोय?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर इकडे बघा बँकेचं लाईट आलेलं आहे.
हाँ तो 5 मिनट का एक और हो रहा नहीं आ रहा ना बोलो.
तर मित्रांनो बघा झाली दुकानची सुट्टी आता. आता वाजले संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे 9:30. तर चला घरी जातो, मग कंटिन्यू करू व्हिडिओ मग. तर बघा मित्रांनो घरी येत होतो तर गल्लीमध्ये बघा गाडी लावली, तर मामी बसलेत मागं. इकडे बघा शिवाबाई आहे, अजून सुखदेव तरी बसले होते. मग हात केले तर इकडे आलो त्यांना भेटायला. तर आपली भेट म्हणून किती आता 8-15 दिवस झाले गल्लीत राहून सुद्धा 8-8 दिवस भेटत नाही मी. एका गल्लीत राहून सुद्धा 15-20 दिवस भेट होत नाही, कारण तो त्याच्या कामाला, मी माझ्या हा हा कामाला, सगळेजण आपापले कामं असतात. तर इकडे बघा आमचे कामाचे आपले काजल, कटरीना सगळे आमचे असे इकडचे.
काजल आहे ती, कटरीना आहे ती, ते सनी देओल आहे.
पोरगाय ते, पोरगाय ते. तो सनी देओल बसला इथे.
हा, सनी देओल.
तर मित्रांनो बघा, आलोय घरी, हातपाय एवढं धुतलाय. तर इकडे बघा सोनाली बसले बेडरूममध्ये. तर चला आधी मी चेंज करतो, मग जेवण वगैरे करायचं मग. तर मित्रांनो बघा, ढबू मिरची, चपाती आणि लिंबाचं लोणचं आणि हे बघा कांदा, ते पण बुक्कीनं फोडलेला. तर या मस्तपैकी जेवण करायला. इकडे सोनाली, आई सगळे बसलो. मित्रांनो, सगळ्यांनी जेवण करू आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. Bye bye, good night.